नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
सांगली-कोल्हापूर महामार्गावर हेरले येथे चारचाकीची धडक, पादचाऱ्याचा मृत्यू. हेरले, तालुका हातकणंगले. सांगली-कोल्हापूर महामार्गावर हेरले येथे भरधाव चारचाकीच्या धडकेत दत्तात्रय शंकर कदम, वय वर्ष सत्तर, राहणार हेरले यांचा जागीच मृत्यू झालाय. ही दुर्घटना इंडिया वॉशिंग सेंटरजवळ आज सकाळी घडली आहे. घटनास्थळावर मिळालेल्या माहितीनुसार एम एच पंचवीस आर ऐंशी सदुसष्ट या क्रमांकाची चारचाकी सांगलीहून कोल्हापूरकडे जात असताना महामार्ग ओलांडणाऱ्या दत्तात्रय कदम यांना जोरदार धडक बसली. धडकेमुळे ते जागीच कोसळले आणि त्यांचा मृत्यू झाला. घटनेनंतर महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली. अपघाताची माहिती मिळताच हातकणंगले पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह पुढील कार्यवाहीसाठी पाठवण्यात आलाय. अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.